शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी market, Malkapur road, Buldhana.
शिक्षकांच्या मागणीसाठी विद्यार्थ्यांचा शिक्षणाधिकाऱ्यांना घेराव. लाखनवाडा येथील जिल्हा परिषद हायस्कूलमध्ये शिक्षकांची सहा पदे रिक्त. खामगाव तालुक्यातील लाखनवाडा येथील जिल्हा परिषद हायस्कूलमध्ये तीन ते चार गावातील विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. मात्र या हायस्कूलमधील अकरा शिक्षकांच्या मंजूर पदांपैकी तब्बल सहा शिक्षकांची पदे गेल्या वर्षभरापासून रिक्त आहेत. यामुळे विद्यार्थ्यांचे मोठे शैक्षणिक नुकसान होत आहे. वर्षभरात विद्यार्थ्यांसह पालकांनी विविध आंदोलने केली, मात्र अजूनही शिक्षक उपलब्ध झाले नसल्याने आज विद्यार्थिनी आणि त्यांच्या पालकांनी जिल्हा परिषद कार्यालय गाठत शिक्षणाधिकाऱ्यांना घेराव घातला आणि शिक्षक मिळेपर्यंत कार्यालयातून हलणार नसल्याचा पवित्रा घेतला. त्यानंतर दोन दिवसात दोन शिक्षक उपलब्ध करून देण्याचे आश्वासन शिक्षणाधिकाऱ्यांनी दिले आहे.
आमच्या ग्रुपमध्ये दोन तीन टीशा काढणार.
आता यातल्या दोन मुली टिशा काढू राहिल्या, तर मी म्हटलं काढू नका त्यांनी
पीएमसी शाळा झाली सर आमची.
तुमच्या हिशोबाने करा.
अकॅडमिक
वेळापत्रक तुमचं आम्ही करून देतो, कसं बसवायचं मुख्याध्यापकाला बोलवतो आणि तुमच्या वेळापत्रकानुसार सगळे विषय शिकवले जातील, त्यात काही अडचण नाही. ओके,
बुधवारपर्यंत येते सर.
तेवढं करून तुमच्या वेळापत्रकानुसार तुम्हाला शिक्षक मिळते. म्हणजे किती कोणत्या विषयाला शिक्षक आहे हे तुमचं काम नाही, वेळापत्रक आम्ही बसून देतो त्यांना.
नुसतं बुधवारपर्यंत शिक्षक द्या. टिशा काढू नका पूर्वी मग बुधवारपर्यंत.
आमची शाळा जिल्हा परिषद हायस्कूल लाखनवाडा. आमच्या शाळेत तीन वर्षापासून नववी दहावीला शिक्षक तर नाहीच आहे, पण सहा ते आठ सहा ते आठ या माध्यमातून अकरा शिक्षकांच्या व- जागा आहेत, पण त्यातून सहा शिक्षक आहेत, पाच शिक्षक आहेत आणि एक मुख्याध्यापकाची जागा आहे. आमच्या शाळेतल्या सहा शिक्षकांच्या जागा रिकाम्या आहेत. आम्ही आम्ही तीन वर्षापासून शिक्षक लोकांची वाट पाहतोय. आम्हाला आम्हाला शासनाने मोठी मोठी आश्वासने दिली आहेत, पण अजूनही आमच्या शाळेत शिक्षक आलेले नाही आहेत. आता या, या- यावेळी आम्हाला शिक्षक लोक आले नाहीत आश्वासनं दिल्यामुळे, त्यासाठी आम्हाला इथं यावं लागलं. या बारीनं आम्ही विद्यार्थिनी आम्ही विद्यार्थी कमी संख्येमध्ये आलो, पण यावेळी जर आम्हाला शिक्षक लोक नाही मिळाले तर आम्ही पुढच्या वेळेला आम्ही जेवढे विद्यार्थी आहोत तेवढे सर्व इथे येऊ आणि शासनाला आमच्यासाठी शिक्षक मागू. शासन म्हणते की ही पिढीच ही पिढी पु- ही पिढी पु- पुढची पु- ही पिढी पुढची आहे, या पिढी पण आमच्या याच पिढीचा पाया कच्चा आहे. आमचा नववी दहावी वर्ग हा आमचा पुढे बेसिक आहे, पण हेच आमचं कच्चं राहत आहे. आम्हाला शिक्षक
लाखनवाडा येथे राहते. माझ्या शाळेचे नाव जिपा हायस्कूल लाखनवाडा. माझ्या शाळेमध्ये गेल्या तीन वर्षापासून शिक्षक नाही आहेत. माझे आई वडील गरीब आहेत. आमचे आई वडील बाहेरगावी शिक्षण शिकवू शकत नाही. आम्हाला सहारा फक्त हायस्कूल शाळा सरकारी शाळेचा आहे आणि तिथं शिक्षक नसले तर आम्ही कुठं शिकणार? नाही तर मुली तर तशाच राहतील ना बिना शिक्षणाच्या. मुलांचं आई वडील काही करून मुलांना तर बाहेर टाकतील, पण मुलींना कुठे टाकतील?
आमच्या शाळेचे नाव जिल्हा परिषद हायस्कूल. तिथं गेल्या तीन वर्षापासून एकही शिक्षक भरती झालेली नाहीये. आमचा पाया इतका कच्चा आहे की आता आम्हाला साधी इंग्लिश सुद्धा वाचायला खूप अवघड जाते.
नेमकं म्हणजे असं समजत नाही. दहावीच्या बोर्डचे एक्झाम आले, इतकं टेन्शन. सेल्फ स्टडी करतो पण किती करावं असं प्रश्न पडतो नेमका. बस.
आम्ही इथं मागे मागच्या वर्षी पण सुद्धा अं, शिक्षकांची मागणी केली होती. आम्हाला एकूण अकरा पदे मंजूर असून त्यापैकी फक्त पाचच शिक्षक भरलेले आहेत आणि सहा अं, पदं रिक्त आहेत. तरी आम्हाला ते अं, शिक्षकांची पदे पूर्ण भरण्यात यावी, अन्यथा आम्ही अं, लोकशाही मार्गाने आंदोलन करू.
मागच्या वेळेस तुम्ही आंदोलन केलं होतं, त्यावेळेस तुम्हाला काय आश्वासन देण्यात आलं होतं?
हं. हो, शिक्षक देतो म्हणून असं आश्वासन दिलं होतं, परंतु शिक्षक मिळाले नाही.
तब्बल एक वर्ष झालं.
एक वर्ष पूर्ण झालं.
आपण जे सेवानिवृत्त शिक्षकांचे मागच्या वर्षी भरले होते त्यानुसार प्रक्रियासुद्धा करतोय ते, पण त्याचबरोबर पवित्र प्रणालीतून आलेल्या शिक्षकांची आपण या ठिकाणी लोकांना गणित आणि सामाजिक क्षेत्राच्या विषयाला शिक्षक आपण उपलब्ध करून देणार आहोत.
नाही, आता टी सी काढण्याचं प्रमाण तिथं वाढलेलं आहे, त्याच्या संदर्भात तुम्ही काय कारवाई?
त्यांना आपण मुख्याध्यापक आणि पालकांना विनंती केली की या प्रकारची कोणत्या प्रकारच्या टी सी काढण्याची गरज नाही, शिक्षक आपल्याला बुधवार गुरुवारपर्यंत आपल्याला मिळणार आहेत.